नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी ट्वेंटी फोर या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार. आज त्रिपुरारी पौर्णिमा आपण साजरी करत आहोत आणि त्रिपुरारी पौर्णिमेचं महत्त्व थोडक्यात अगदी सांगायचं झालं तर बघा, आज भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध करून त्याचा नाश केलेला आहे आणि पुन्हा एकदा सत्याचा असत्यावर विजय, धर्माचा अधर्मावर विजय चं प्रतीक म्हणून ही त्रिपुरारी पौर्णिमा भारतामध्ये साजरी होत असते, सबंध भारतभर साजरी होत असते. आणि आजच्या दिवशी सर्वत्र जिकडे तिकडे महादेवांचे मंदिर असतील तर महादेवांच्या मंदिरात विशेष करून दीपोत्सव साजरा केला जातो, म्हणजे दिवे लावले जातात खूप साऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये. आणि त्याचप्रमाणे आपल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये स्वामी समर्थांचे जेवढे केंद्र आहेत तर प्रत्येक केंद्रामध्येही हा दीपोत्सव साजरा केला जातो. खूप साऱ्या पंत्या, म्हणजे प्रत्येक सेवेकरी यथाशक्ती पंत्या आपल्या परीने आणत असतो आणि सर्व केंद्रावर दीपोत्सव साजरा केला जातो, सर्वत्र पंत्या लावल्या जातात. आणि विशेष करून भगवान शंकरांच्या रूपामध्ये, महादेवांच्या रूपामध्ये आपल्या स्वामींची सेवा देखील रुजू केली जाते आजच्या दिवसात. जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलं असणार आहे, आजचा जो विषय आहे, तीन मी महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आज आपल्याला काय करायचं आहे. तुमच्या घरातील जे काही आर्थिक समस्या असतील किंवा धन, धान्य, ऐश्वर, संपदा, समृद्धी या गोष्टींना जर का अडथळा लागलेला असेल, कुठेतरी बाधा झालेली असेल तर या सगळ्या गोष्टींचं निवारण करण्यासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरतो, शुभ आहे. आणि या तीन उपाय सांगून झाल्यानंतर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक विशेष उपाय सांगणार आहे, तो देखील तुमच्या सगळ्यांसाठी खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे. तर आज त्या तीन गोष्टी काय आहेत ते समजून घेऊया. बघा, सगळ्यात आधी तर आजचा दिवस त्रिपुरारी पौर्णिमा हा तुम्हाला सांगितलं मी त्याचं महत्त्व काय आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त आजच्या दिवसाचं अजून एक विशेष, अत्यंत विशेष महत्त्व आहे, ते म्हणजे की भगवान शंकरांचं पूजन तर आज होतंच, परंतु आज त्याचसोबत भगवान शंकरांचे जे ज्येष्ठ पुत्र होते म्हणजे भगवान श्री कार्तिकेय महाराज, तर कार्तिक स्वामींचं देखील आज पूजन होत असतं. कार्तिक स्वामींची मंदिरं कमी असतात सर्वत्र आणि वर्षभरातनं आजच्या दिवशी विशेष करून हे मंदिर उघडत असतात. भगवान स्वामींचं, कार्तिक स्वामींचं दर्शन सर्वांना व्हावं यासाठी तुम्ही कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी अवश्य जा जवळ दर्शन घ्यायला, नसेल तरी काही हरकत नाही. आपल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ मार्गामध्ये स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये भगवान कार्तिक स्वामींच्या फोटोची स्थापना आणि यथाशक्ती त्याचं पूजन केलं जातं, शास्त्रोक्तरित्या पूजन केलं जातं, मांडणी केली जाते. आजच्या दिवशी तुम्हाला तीन गोष्टी ज्या करायच्या आहेत त्या तीन गोष्टींपैकी पहिली गोष्ट म्हणजे की ज्या पालकांना आपल्या मुलांच्या अभ्यासाविषयी, शिक्षणाविषयी चिंता वाटत असेल किंवा अभ्यासात जर आपली मुलं कमजोर आहेत किंवा काहीतरी त्यांचं मन लागत नाही असं वाटत असेल तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे.
आजच्या दिवशी आपल्या मुलांकडनं प्रज्ञा विवर्धन स्तोत्राचं जितकं होईल तितकं पठण करून घ्या. घरच्या घरी करू शकतात, कुठे जायची गरज नाहीये. प्रज्ञा विवर्धन स्तोत्र हे तुम्हाला नित्यसेवा ग्रंथ आहे, नित्यसेवेमध्ये प्रज्ञा विवर्धन स्तोत्र दिलेलं आहे, तिथून तुम्ही पठण करू शकतात. किंवा सहज तुम्ही गुगलवर जरी मराठीमध्ये टाईप केलं प्रज्ञा विवर्धन स्तोत्र तरी ते स्तोत्र तुम्हाला सहज मिळणार आहे. तर त्या स्तोत्राचं आजच्या दिवशी विशेष करून पठण करून घ्या मुलांकडून. मुलं जर लहान असेल तर तुम्ही यथाशक्ती पठण करा, एकदा, अकरादा, सोळा वेळेस, जितकं शक्य होईल. न अवश्य करा आजच्या दिवशी आपल्या मुलाच्या नावाने स्तोत्र पठण करा. त्याच्याने प्रज्ञा म्हणजे बुद्धी, त्या मुळात हे स्तोत्र आहे बुद्धिवाढीसाठीच याचा शास्त्रात उपयोग दिलेला आहे, तर अवश्य करा आपल्या मुलांच्या नावाने. दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला काय करायची आहे तर बघा, आज सायंकाळी शक्यतोवर अवश्य केंद्रामध्ये जा, जरूर जा. जर तुमच्या आजूबाजूला कुठेतरी केंद्र असेल, थोडं लांब जरी असेल तर जरूर जा, प्रयत्न करा. केंद्रात जायचं आहे आणि काय करायचं आहे तर केंद्रामध्ये जो स्वामी समर्थांच्या फोटो समोर एक कार्तिक स्वामींचा फोटो स्थापन केलेला आहे, त्याचं पूजन केलेलं असेल यथाशक्ती, मांडलेला असतो चौरंगावर वगैरे आणि पूजा वगैरे समोर मांडलेली असते. तर तुम्हाला त्या कार्तिक स्वामींच्या फोटोचं पहिले तर पूजन करायचं आहे. पूजन केल्यानंतर तुम्हाला घरूनच जाताना आपण काय करायचं की एक पाच रुपयाची खडी साखर किंवा पुडी असते छोटीशी खडी साखर घेऊन जा, एक नारळ घेऊन जा आणि एक हार घेऊन जा. त्या तीन गोष्टी, नारळ, हार, खडी साखर, त्यांना म्हणजे कार्तिक स्वामींच्या फोटोला अर्पण करायचं आहे आणि त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. त्रिप त्रिवार त्यांना मुजरा करायचा आहे आणि त्याच ठिकाणी बसून तुम्हाला काय करायचं आहे, कार्तिक स्वामींचा जो गायत्री मंत्र असतो, कार्तिक गायत्री मंत्र, तर त्या कार्तिकीय गायत्री मंत्राचा तुम्हाला त्या ठिकाणी एक माळ कमीत कमी जाप करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. मंत्र तुम्हाला दिसतोय स्क्रीनवर, तर तुम्ही लिहून घ्या आणि स्पष्ट याचा उच्चार करायचा एकशे आठ वेळा. आता याचा फायदा काय होणार आहे सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतोय, पण तुम्हाला आधी करायचं काय आज त्या तीन गोष्टी ऐकून घ्या. हा झाला दुसरा उपाय. आणि तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, तिकडून घरी आल्यानंतर पूजेवरनं म्हणजे केंद्रावरून पूजा करून घरी आल्यानंतर आपल्याला रात्री विशेष करून चंद्रोदयाच्या वेळेस, म्हणजे चंद्र ज्यावेळेस आकाशात आपल्याला दिसत असेल, साधारण याचा काही निश्चित वेळ नाही आहे, नऊ वाजता, दहा वाजता, अकरा वाजता असं काही नाही, पण साधारण बारा वाजेच्या आत रात्री चंद्रोदय असेल आकाशात असा वेळ बघून आपल्याला आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं, मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या बाजूला म्हणजे घरातून आतल्या बाजूला दरवाजावर, मुख्य दरवाजावर आपल्याला काय करायचंय तर अष्टगंध ओला करायचा आहे आणि ओल्या अष्टगंधाने तुम्हाला पाच नावं कार्तिक स्वामींची अष्टगंधाने लिहायची आहेत. पण ती नावं लिहिण्यापूर्वी तुम्हाला स्महा सहा कृतिकांचं स्मरण करायचं आहे मनातल्या मनात. सहा कृतिकांचं स्मरण करून म्हणजे त्यांचं नावाचं उच्चारण करून नंतर अष्टगंध पाच कार्तिक स्वामींची नावं लिहायची आहेत. त्या सहा कृतिका ज्यांचं नाव घ्यायचं आहे आधी त्या काय आहेत त्या एक एक करून लिहून घ्या.
ते नाव तुम्हाला जे घ्यायचे आहेत सहा, तर ते पहिलं नाव आहे पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनसुया व क्षमा. या सहा कृतिकांचं स्मरण म्हणजे त्यांचं नामोच्चार करायचा आहे. त्यानंतर मुख्यद्वाराच्या आतील बाजूस कार्तिक स्वामींची पाच नावं तुम्हाला अष्टगंधाने, ओल्या अष्टगंधाने म्हणजे पाणी टाकून मिक्स करून ते लिहायचे आहे. ती नावं काय आहेत ती नावंही लिहून घ्या. याच्यातही काना मात्रा उकार चुकायला नको म्हणून मी तुम्हाला स्क्रीनवर देत आहे, बघून ते लिहून घ्या. पहिलं नाव आहे कार्तिकेय, त्याच्या खाली एका खाली एक लिहत चालायचं कार्तिकेय, त्याच्यानंतर खडगी, वरुण, हुताशन व सशुक. ही पाच नावे आपल्याला दरवाजावर मुख्यद्वाराच्या मागच्या बाजूलाच लिहायची आहेत. नावं लिहून झाल्यानंतर त्यांची पंचोपचार पूजा म्हणजे हळद, कुंकू, अष्टगंध आणि अक्षता लावून त्यांचं पूजन देखील करायचं आहे. नावांचं प्रत्येक नावाचं पूजन नाही करत बसायचं, कुठेतरी एका ठिकाणी अक्षता वगैरे हळद कुंकू लावून पूजन करायचं, त्या नावांना नमस्कार करायचा आहे. घरातल्या प्रत्येक सदस्याने त्या नावाला नमस्कार करायचा. आणि ही जी नावं आहेत ही नावं पुढील वर्षभर ती आपण पुसायची नाही आहेत. पुढील वर्षभर जर तुम्ही पुसली नाही तर ते नावं वर्षभर तशीच राहतात आणि पुढच्या कार्तिक स्वामी पूजनाच्या दिवशी पुन्हा आपल्याला तीच नावं नवीन रिपीट लिहायची. पहिली नावं पुसून नाही टाकायची, त्याच्यावरच पुन्हा लिहायची आहेत, ते वर्षभर राहू द्यायचे. ठीक आहे. तुम्ही कार्तिक स्वामींचं जर का आजच्या दिवशी या पद्धतीने पूजन केलं मित्रांनो, मी तुम्हाला म्हणजे हा माझा स्वतःचा अनुभव आहे, स्वतः मी हे सर्व करून पाहिलेला आहे, अनुभव घेतलेला आहे, याच्यावरनं तुम्हाला सांगतोय की तुमच्या घरामध्ये मागील दिवसांमध्ये जो काही तुमचा त्रास होता, कटकट होती, आर्थिक कटकट असेल, सगळ्या प्रकारचा जो काही त्रास असतो, एकंदरीत तुमच्या घरामध्ये धनधान्य वाढीस लागतं, धैर्य वाढतं, घरामध्ये सगळ्या व्यक्तींचं शौर्य आपल्यामध्ये वाढतं. शौर्य म्हणजे आपल्याला संकटांशी लढण्याचं बळ हे चमत्कारिकरित्या आपलं वाढतं. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये समृद्धी, सुख समृद्धी वाढीस लागते, ऐश्वर वाढायला खूप प्रचंड मदत होते, तुम्हाला मार्ग मोकळे होतात. संकटांमध्ये जे आपल्याला काही ऑप्शन दिसत नाही, तुमच्या संकटांना मार्ग जे आहेत, प्रवे द्वार जे आहेत, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन आपण म्हणू की ऑपॉर्च्युनिटीज, नवीन नवीन गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे पुढील वर्षामध्ये येत राहतात, प्राप्त होत राहतात. हे सगळं बोलीव नाही आहे किंवा कोणी मी सांगतोय किंवा कोणी नाही, हे हा जो उपाय आहे हा ब्रह्मांड पुराणात सांगितलेला उपाय आहे मित्रांनो. ब्रह्मांड पुराणातील हा उपाय आहे, त्याच्यामुळे याचं महत्त्व लक्षात घ्या आणि ही गोष्ट तुम्हाला आवश्यक करायची. आणि या तीन गोष्टी झाल्यानंतर मी तुम्हाला जे बोललो तो व्हिडिओच्या शेवटी एक विशेष उपाय देखील सांगणार आहे. तो विशेष उपाय म्हणजे ज्यावेळेस तुम्ही केंद्रात जाताय कार्तिक स्वामींच्या दर्शनाला, तर त्या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलं नारळ, खडी साखर वगैरे हार अर्पण करा. त्याचसोबत जाताना आपल्यासोबत एक मोरपीस घेऊन जायचं आहे, पाच ते दहा रुपयाला मिळतं सहज कुठे, एक मोरपीस घेऊन जायचं आहे. ते मोरपीस कार्तिक स्वामींचं पूजन झाल्यानंतर तिथेच त्यांना अर्पण करायचं आहे. आणि ते अर्पण केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी पडलेली जी मोरपिसं असतात आधीची, त्यातील एक मोरपीस उचलून स्वामींना नमस्कार करून तुम्ही ते मोरपीस घरी आणायचं आहे. आणि आपल्या घरी आणल्यानंतर आपल्या घराच्या उत्तर दिशेला कुठल्याही भिंतीवर तुम्ही आपला म्हणजे बेडरूम सोडून बेडरूम सोडून कोणत्याही आपल्या रूममध्ये उत्तर भिंतीवरती तुम्ही ते पीस लावायचं आहे. टेपने वगैरे चिटकवू शकतात, लहान मुलांचा हात जाणार नाही किंवा ते निघणार नाही अशा ठिकाणी. उत्तर भिंतीला ते लावायचं, वर्षभर राहू द्यायचं आहे. या मोरपंखाचा इतका फायदा होतो, तुमच्या घरामधली जी नकारात्मकता आहे ती पूर्णपणे शोषून घेतली जाते आणि यामुळे तुमच्या घरामध्ये पती पत्नीमध्ये जे वाद होत होते, कटकटी होत होत्या, त्या प्रचंड प्रमाणात प्रचंड प्रमाणात कमी व्हायला याच्यामुळे मदत होते. तर मित्रांनो, आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे, खूप आध्यात्मिकरित्या याचं खूप महत्त्व आहे. हे जे तीन उपाय मी तुम्हाला सांगितले आहे हे अवश्य करून बघा. आणि ज्या लोकांच्या आजूबाजूला केंद्र अगदी नसेलच नसेलच तर त्या लोकांनी घरी आपल्या देवघरामध्ये सुद्धा कार्तिक स्वामींचा फोटो वगैरे मांडायचा नाही, आवश्यकता नाही आहे, परंतु मनातल्या मनात कार्तिक स्वामींचं स्मरण करून हे सगळे उपाय, हे सगळी सेवा जी मी सांगितली आहे तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकता. एकशे आठ वेळा कार्तिक गायत्री मंत्र घरी बसून जप करू शकता. अगदी केंद्र किंवा कार्तिक स्वामींचं मंदिर आसपास नसेल तर, पण असतील तर अवश्य तिथे जाऊन हे उपाय करा आणि तुम्ही अनुभव घेऊन बघा पुढील वर्षामध्ये तुमच्या आयुष्यात काय बदल होतो. ठीक आहे, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. काही अडचण असेल, शंका असेल, पहिले व्हिडिओ पूर्ण ऐका, त्यानंतरही काही शंका असेल तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा आले असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशीच महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा नक्की करत राहा. श्री स्वामी समर्थ.